नमस्कार मित्रांनो, जवळपास बारा कोटी कुटुंबांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. त्यामध्ये आयुष्मान भारत कार्ड असणाऱ्यांकडे एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. जर तुमच्याकडे आयुष्मान भारत कार्ड असेल तर तुमच्या घरातील कोणी आजारी पडल्यास तुम्हाला दहा लाख रुपयापर्यंत मोफत उपचार मिळण्याची शक्यता आहे. तर यासाठी तुम्हाला फक्त हे कार्ड दाखवायचे आहे. आयुष्मान भारत कार्डवरील कव्हरेजची रक्कम पन्नास लाखावरून दहा लाख लाखापर्यंत वाढवण्याचा सरकारचा गंभीरपणे विचार चाललेला आहे. ही रक्कम मंजूर झाल्यास जवळपास बारा कोटी कुटुंबांना या योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. एवढेच नाही तर सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांनाही या योजनेत सामावून घेण्याची सरकारची मोठी तयारी आहे. केंद्र सरकारच्या अधिकृत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आप सरकार आपल्या महत्त्वाकांक्षी आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या लाभार्थ्यांसाठीची संख्या पुढील तीन वर्षे दुप्पट करण्याचा विचार करण्यात येणार आहे. असे झाल्यास देशातील दोन तृतीयांश लोकसंख्येला या योजनेचा लाभ मिळू शकेल. सुरुवातीला सत्तर वर्षावरील सर्व लोकांना या योजनेचा योजनेच्या आणलेले जाईल. या संदर्भात काही घोषणा आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनात होऊ शकतील. जर सरकारने या संदर्भातील घोषणा केल्यास सरकारने तिजोरीवर दरवर्षी बारा हजार शहात्तर कोटी रुपयाचा अतिरिक्त खर्च होणार आहे. अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये सरकारने योजनेचे वाटप वाढवून सातशे वीस कोटी रुपये केलेले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सत्तावीस जून रोजी संसदेत आपल्या भाषणात सांगितले की होते की सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या सर्व वृद्धांना आता आयुष्मान भारत योजनेत समाविष्ट केले जाईल आणि त्यांना मोफत उपचाराचा लाभ मिळणार आहे. सरकारी सूत्रांनी सांगितले की सत्तर वर्षापेक्षा जास्त वय वयाच्या लोकांना त्यांचा लाभ मिळण्यास ही संख्या आपोआप चार ते पाच कोटींनी वाढेल. आयुष्मान भारत कार्डमुळे गरीब कुटुंबांना मोठा दिलासा मिळालेला आहे. कुटुंबातील कोणी आजारी पडल्यास पाच लाखापर्यंत मोफत उपचार उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्यांना एक रुपयाही द्यावा लागणार नाही. कॅन्सरसारख्या आजारापासून लोकांना आपल्या कुटुंबा कुटुंबाला वाचवता येणार आहे. आयुष्मान भारत कार्ड या योजनेचे यश पाहून तिन्ही आयोगाने तिचा विस्तार करण्याचा सु करण्याची सूचना केलेली होती. जवळपास तीस टक्के लोकांकडे कोणत्याही प्रकारचा आरोग्य विमा नाही, त्यांना त्याचा लाभ देण्यात यावा असे सांगण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.